CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोलीतमारा येथे वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर महाराष्ट्र अंतर्गत नवीन गेटला सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त RFO कोलीतमारा येथील जाधव, श्रीकांत ढोबळे, विठ्ठल पाटील, माजी सरपंच कोलीतमारा, चंदू भलावी, माजी सरपंच ढवलापूर, लोंढे वनरक्षक, सलामे वनरक्षक, रामेश्वर भलावी, निसर्ग पर्यटन व्यवस्थापक गजानन सोमकुवर, जिप्सी चालक रवींद्र कोडापे, मार्गदर्शक संजय मडावी, मार्गदर्शक व गावातील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये बनेरा गेटचे पूजन करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला व यावर्षीप्रमाणे रोज सायटिंग व्हावी व खूप पर्यटकात वाढ व्हावी अशी विनंती करण्यात आली. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.